पावाचे दोन्ही बैल काय वेळ घेतला? वा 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 वा, किती पावलं तिकडून वळवायला कुठे गेला वाटलं होतं निश्चितच एक चांगल्या प्रकारची जोडी, जबरदस्त जोडी पडतीये. वेळ खूप गेला कोपऱ्यात. सर्जा कृष्णा या जोडीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद जितू दादा.
वैभव, जोडी बाद आहे, दोन्ही बैल लागले.
ओके. अभिनंदन सुंदर. रत्नागिरीतून या स्पर्धेचं प्रेक्षेपण करण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. आयोजकांना माझी विनंती असेल, गावकर आपण त्यांचा सन्मान करा. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. सागर पळतोय सगळे तावड्यांचा सागर आणि उजवीकडे पळतोय छब्या. वाडा वाडा बैल वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. सुंदर आणि नीटनेटकं असं मैदान आहे. बुलेट जोडी जबरदस्त आपण पाहतोय. अरे बाबानो, आम्हाला काहीतरी दिसू दे.
एकतीस तेरा.
अतिशय सुंदर.
एकोणीस चौऱ्याहत्तर.
बघितला का मामाने कसा बैलाला आवाज टाकला? एकोणीस चौऱ्याहत्तर. सुंदर जोडी पळाली. जोरात शस्ते पवार बऱ्याच वर्षानं माती खातो. मुंबईचा काल जोडी पळवायला आला मुंबई शेठच्या निमंत्रणावर. आणि काय चालले? अरे पळायला आलास का पेवायला आलास टप्प्यात. दादा सकाळी बोललो होतो, उभा जाऊन उभा आलास तर पाचशे दे, आता आडवा पडलायस. शंकरच्या साथीने सोन्या याची सुद्धा नवीन पत्राचा नाद करायचा नाही. इकडं झेंडा जाता. हो हो हो, जी भीती वाटत होती तोच गोंधळ या ठिकाणी मित्रांनो. अप्रतिम पळणारी जोडी झेंडा घेऊनच सीमारेषेकडे येते. उत्तम धावणारी जोडी या स्पर्धेमधून बाद होते आतापर्यंत. जाऊ दे जोरात. वाढव वाढव पहिला झेंडाकडे सांभाळ, झेंडा सांभाळ. मागरे कोण आहे? साहिल, साहिल को शिकवणे वाला साहिल आहे. घे घे घे, गावठी बैलाला आत घे. अरे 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 अरे, अरे जबरदस्त. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला करतोय तो हा ड्रायव्हर साहिल गणेश शेंबवणेवाला.
सव्वीस त्र्याण्णव.
परत सांगा.
सव्वीस त्र्याण्णव.
सव्वीस त्र्याण्णव. लक्ष आणि झलकची जोडी जबरदस्त जोडी जाते. पहिला कल्ला जबरदस्त जातो. हे झलकला आतमध्ये दोघे. अतिशय सुंदर चांगला प्रयत्न करतोय पुन्हा
तेवीस एकोणपन्नास.
ते कोकण केसरी रामू हुमणे. अप्रतिम पद्धतीने पळाले. वेळ बघूया.
एकवीस पंचवीस.
एकवीस पंचवीस, एकवीस पंचवीस वाला आत आला म्हणजे बावीस शहाण्णव वाला बाहेर जाणार. मगाचपासून गॅसवर असलेले पांडुरंग हरेकर कामतेचे गावकर मैदानातून आऊट होत आहेत आणि आता गॅसवर येऊन थांबलेले आहेत अमोल खेडेकर कामतेवाले. जाऊ दे जोरात, सोन्या आणि दिलदारची जोडी आहे. सुंदर गती लागले. जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे, सोन्या, जाऊ दे. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. हे वाढच्या मैदानात आली आहे. सागर पुढे. आणि आता वाढव, वाढव, वाढव. आपला वेळ कमी लागतो, आपला वेळ कमी लागतोय. हो हो, मुन्ना टिकला पाहिजे. दुर्दैवानं मुन्ना पडतोय. पहिला सुंदर गेली होती, सुंदर आली होती.
चोवीस पस्तीस.
जर ड्रायव्हर पडला नसता तर जोडी एकोणीस वीस मध्ये चालू असती. हा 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 केवढ्या जोरात. हा, गेला बैल, डायरेक्ट गेला. आवरा त्याला. ड्रायव्हर पडला आणि या ठिकाणी ड्रायव्हर पडला, पण रनिंगच्या जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. जबरदस्त जोडी पाहते, जबरदस्त. या आला, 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 आला. या ठिकाणी पुन्हा एकदा वा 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 वा, आली आली जोडी आली. बघूया वेळ.
चोवीस अठ्ठ्याऐंशी.
आकाश दुधून जोडी पळणार आहे.
मग काय फायदा नाही. आपली पण नाही काम करायची. अरे आपल्या.
जबरदस्त जोडी. जबरदस्त. त्याची गती जबरदस्त. या ठिकाणी वेग वाढला जातो, बघूया. वा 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 वा, आला संचारी झेंडा झेंडा झेंडावर झेंडावर. जबरदस्त जोडी पळते, बघूया. हो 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 हो.
जोडी बाद आहे बोला.
ओके, जोडी बाद, जोडी बाद होते.